लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही उन्हात खेळायला जाऊ नये म्हणून माझे वडील आम्हा भावंडांना घेऊन मेंढीकोट, 5-3-2 असे पत्त्यांची गेम खेळायचे. त्यांनीच आम्हाला पत्त्यांचा हा खेळ शिकवला. आमचं लॉन्ड्रीचं दुकान होतं, तेव्हा येणाऱ्या जाणाऱ्या गिरायकाला याचं नवल वाटायचं. लयजण हा जुगार संसार उद्ध्वस्त करतो ही भीती दाखवून जायची. तेव्हाही कधी या खेळाची इतकी भीती वाटली नव्हती, पण जुगार म्हणजे काहीतरी खूप वाईट असतं हे कळालं. आज यूट्यूबवर व्हिडिओ बघताना सारख्या तीन पत्तीच्या, रमी सर्कलच्या जाहिराती येतात, पण कधी त्याचा मोह झाला नाही. उलट लहानपणापासून अनेकांनी या जुगाराबद्दल दाखवलेली भीती अजूनही मनात घर करून आहे. आज केंद्र सरकारने अशा ऑनलाईन गेमिंग ॲपवर बंदी घालणारं विधेयक आणल्यावर याची माहिती घेतली तर अक्षरशः डोळे चक्रावले. खरंच हजारो लोकांचे संसार अशा गेममुळं देशोधडीला लागले हे सरकारच्या लक्षात आल्यामुळेच सरकारने हा निर्णय घेतल्याचं समजलं. सरकारला हजारो कोटींचा टॅक्स भेटत असला तरी ते हा निर्णय का घेते याचीच माहिती आजच्या भागात घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. ड्रीम इलेव्हननी कसला धुमाकूळ घातलाय हे काय आपल्याला वेगळं सांगायला नको. आपल्यातला प्रत्येक तिसरा माणूस क्रिकेट आता ड्रीम इलेव्हनसाठीच बघायला लागलाय. कोटींचं स्वप्न दाखवून ह्यांनी आपल्याला गंडवलंय ही सगळ्यांना कळतंय, पण नाद असा लागलाय की काय सोडवतच नाही. बरं, आपल्या देशात जुगार खेळायला बंदी, पण या फॅन्टसी गेमवाल्या कंपन्यांनी अशा गेममध्ये कौशल्याचा वापर करावा लागतो हे कारण देऊन या कायद्यातून पळवाट काढली. महेंद्रसिंग धोनीपासून ते भारतरत्न सचिन तेंडुलकरपर्यंत सगळ्यांनी पैशासाठी याच्या जाहिराती केलेल्या. लईजण त्यांच्यावर टीका पण करत होते, कारण फक्त तरुणांचेच नाही तर ते सगळ्या भारतीयांचे आदर्श आहे. पण असो, आता अशा गेमवर आणि जाहिराती करणाऱ्या कंपन्यांवर बंदी घालणारा कायदा मोदी सरकार घेऊन आले. त्याच्या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी मंजुरी दिली. अशा ॲप बनवणाऱ्या कंपन्यांना 1 कोटींपर्यंत दंड तसेच 3 वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद यामध्ये केली. याची जाहिरात करणाऱ्या सेलिब्रिटींवर सुद्धा 50 लाख रुपये दंड आणि 2 वर्षांपर्यंतच्या शिक्षेची तरतूद यामध्ये आहे. मित्रांनो, याचं एवढं मोठं भारतात मार्केट तयार झालंय की 2020 ते 2024 या काळात 22,000 कोटींची गुंतवणूक एकट्या एवढ्या क्षेत्रात आली. यातली परकीय गुंतवणूक ही 85% एवढी. 2020 मध्ये ज्याला आपण मार्केट कॅपिटलायझेशन म्हणतो ते या क्षेत्राचं होतं 21,000 कोटी रुपये, जे 2029 पर्यंत 70,000 कोटीच्या घरात जाण्याची शक्यता होती. विचार करा, एवढा पैसा त्यांनी किती जणांना कंगाल केला असेल.
एवढंच नाही, यातला रीतसर 30% टॅक्स हा भारत सरकारला जायचा, ज्यामुळे सरकारी तिजोरीत पण चांगलाच खळखळाट होत होता. पण आता अनेक पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, अनेक खासदारांनी सोबतच त्याच्यावरचे अनेक आलेल्या रिपोर्टनी सरकारला दाखवून दिले की तरुणांमध्ये याचं व्यसन वाढतंय, ते समाजासाठी चांगलं नाही. सरकारला हे दिसत होतं. एवढंच नाही तर अशा गेम्सच्या आडून आतंकवाद्यांनाही फंडिंगचा सरकारला संशय आहे. त्यामुळे सामाजिक हित आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी केंद्रातल्या मोदी सरकारने हे विधेयक आणलं आहे. याचा काय परिणाम होईल ते लक्षात घेऊया. आपल्याला माहिती की सरकारला दारूमधून सुद्धा चांगला टॅक्स मिळतो, त्यामुळे कोरोनात सुद्धा आपल्या महाराष्ट्र सरकारने याच्यावर बंदी लवकर उठवली. दारू वाईट असते, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे गुन्हेगारीला सुद्धा वाव मिळतो. तरीही कोणतंही सरकार याला का चालू ठेवतं माहिती? कारण ही दारू उद्या बंद केली तर पिणारे काय गप बसणार नाही. डिमांड आहे म्हटल्यावर सप्लाय पण पोहोचणारच. फक्त कायदेशीर बंदी असल्यावर ती बेकायदेशीररित्या त्यांच्यापर्यंत पोहोचणार. एकतर सरकारला मिळणारा महसूल बंद होणार आणि दुसरं म्हणजे दारू माफिया मोठ्या प्रमाणात तयार होणार. त्यामुळे सरकार काय करतं, याला लीगल ठेवून त्याच्यावर इतका कर लावतं की ती परवडलीच नाही पाहिजे किंवा त्यातून सरकारला खूप मोठा उत्पन्नाचा स्रोत तयार झाला पाहिजे. त्याचंच रिअल उदाहरण बघायचं झालं तर महाराष्ट्रात 2014 नंतर फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी सरकारला मोठा कर मिळवून देणाऱ्या गुटख्यावर सामाजिक आरोग्यासाठी बंदी आणली होती. पण आपल्याला माहिती, विमल खाणाऱ्याला ती कुठल्या पण टपरीवर, दुकानात आरामशीर मिळते. त्याची सरोगेट जाहिरात देशातले सर्वात मोठे सेलिब्रिटी विनासायास करत असतात, तेही विलायचीच्या नावाखाली. काय झालं, कायद्याने गुटखा बंद झाला, पण गुटखा माफियांचं पेव फुटलं आणि सरकारला मिळणारा करही बंद झाला. आता येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर, म्हणजेच या ऑनलाईन पैशावर खेळल्या जाणाऱ्या गेम्सच्या बंदीवर. जरी सरकारने याच्यावर बंदी आणली असेल तरी सुद्धा याची मागणी वाढलेली आहे, त्यामुळे बेकायदेशीररित्या हा गेम खेळला जाणार, त्याचंही एक ब्लॅक मार्केट उभा राहणार, ज्याच्यावर सरकारला बारीक नजर ठेवावी लागणार आहे. पण सरकारने आणलेल्या या मसुद्यात, या विधेयकात नियम अतिशय कडक आणि शिक्षाही चांगलीच मोठी ठेवल्यामुळे याचा चांगलाच चाप बसेल अशी आपण आशा करूया. मित्रांनो, तुमचा जवळचा कोणी अशा पद्धतीच्या गेमिंग ॲपमध्ये 25 दिन में पैसा डबल करण्याच्या नादात चांगलाच गुंतलाय का? कोट्याधीश होण्याच्या नादात तोही कंगाल झालाय का? तुमचा अनुभव आणि मत कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.